जतन करुनी कोटी केले, कणन खर्चिला स्वहितासाठी, वनवन फिरुनी क कटी केले या दुःख जनतेसाठी. गो गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. थोर समाज सुधारक संत गाडगे बाबा यांची आज पुण्यतिथी, त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. मी कुमारी प्रणिती गिरीश ठाकरे, इयत्ता पाचवी वरची विद्यार्थिनी, आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. मी विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय श्री थोरात सर, उपमुख्याध्यापक आदरणीय श्री ठाकरे सर व पर्यवेक्षक आदरणीय श्री ठा पवार सर यांना विनंती करते की त्यांनी संत गाडगे बाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करावे. संत गाडगे बाबा आयुष्यभर अस्वच्छता, अज्ञान, अंधश्रद्धा, व्यसनाधीनता यांच्या विरुद्ध लढले. संत गाडगे बाबा विरुद्ध लढले. संत गाडगे बाबांच्या विचारांनी प्रेरित होऊन माझा वर्गमित्र कुमार वेदांत वलवे आपल्यासमोर मनोगत व्यक्त करीत आहे. मी वेदांतला विनंती करते की त्याने मंचावर यावे व आपले मनोगत व्यक्त करावे.
किती पूजले देव तरी देव अजून पावला नाही, किती पूजले देव तरी देव अजून पावला नाही, कुठे राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही, अजूनपर्यंत घावला नाही. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या प्रिय बालमित्रांनो, आज मी तुम्हाला संत गाडगे महाराज यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणाने ऐकावे ही माझी नम्र विनंती. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. हे भजन ऐकताच आपल्याला आठवण येते ती फक्त संत गाडगे महाराजांची. संत गाडगे महाराज यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील शेणगाव येथे झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव झिंगराजी तर आईचे नाव सखुबाई असे होते. सखुबाई हे त्यांचे एकुलते एक अपत्य होते. एक थोर समाजसुधारक, कीर्तनकार आणि संत अशी ओळख असणारे संत गाडगे महाराज. संत गाडगे महाराज यांचा जन्म अत्यंत गरीब कुटुंबामध्ये झाला होता. त्यामुळे त्यांना परिस्थितीची जाणीव होती. वडिलांच्या अकाली मृत्यूनंतर त्यांचे बालपण आईसोबत मामाच्या गावी गेले व तेथेच ते लहानाचे मोठे झाले. संत गाडगे महाराजांच्या मामाकडे पुरेशी शेती व जमीन होती. त्यांना शेतीमध्ये विशेष रस होता. लग्नानंतर त्यांचे मन संसारात लागले नाही, त्यामुळे त्यांनी परमार्थाचा ध्यास धरला. सर्व विश्वाचे आपले घर या वृत्तीने ते गावगाव भजन कीर्तन करत फिरू लागले व त्यातून समाज प्रबोधन करू लागले. डेपूजी जिंगरावजी जानोरकर हे नाव आजकाल कोणीही ओळखत नाही, परंतु संत गाडगे बाबा किंवा संत गाडगे महाराज हे नाव नजरेसमोर येताच आपल्याला आठवतात ते फक्त एक थोर समाज सुधारक आणि स्वच्छतेसाठी धडपडणारी मूर्ती. आजही आदर आणि सन्मानाने ज्याचे नाव ओठांवर येते ते फक्त संत गाडगे महाराजांचे. संत गाडगे महाराजांनी साध्या व सोप्या शब्दात उपदेश केला. चोरी करू नका, सावकाराकडून कर्ज काढू नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका, देवधर्माच्या नावाखाली प्राण्यांची हत्या करू नका, अस्पृश्यता पाळू नका, असे ते कीर्तनातून सांगत असत. देव दगडात नसून हृदयात आहे असे ते म्हणत. संत गाडगे महाराज गावोगाव फिरत कीर्तन करत होते. कीर्तना अगोदर ते स्वतः गावाचा कोपरा न कोपरा खराट्यांनी झाडून स्वच्छ करायचे. लोक आपोआपच हातात खराटा घेऊन स्वच्छतेला लागायचे. स्वतः निरक्षर असूनही शिक्षण शिक्षणाचा प्रसार केला. अशा लोकसेवक, समाजसुधारक, कीर्तनकार आणि माणसात देव शोधणाऱ्या या महामानवाला मी माझे विनम्र अभिवादन करून माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.
धन्यवाद वेदांत. लोकांच्या सेवेसाठी आयुष्यभर झटणाऱ्या स्वच्छतेच्या पुजाऱ्याचे व देव दगडात नसून माणसात आहे अशा विचारांचे श्री गाडगे बाबा यांच्याविषयी तू मनोगतातून छान माहिती दिलीस. यानंतर गाडगे बाबांची एक कविता माझा वर्गमित्र कुमार शाश्वत पटाळे आपल्यासमोर सादर करणार आहे.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. म्हणा गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. अरे म्हणा गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. हा अहो बाप्पा हो, किती पूजला देव तरी देव अजून पावला नाही. कुठं राहतो कोणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. कधी स्वतः राहून उपाशी भूक त्याची भागवली आणि हा म्हणे नैवेद्यावर थोडी साखर का नाही मागवली. आहार त्याचा वाढत गेला, आहार त्याचा वाढत गेला, पण कधी एका बकरात भागला नाही. कुठं राहतो कोणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. गोपा म्हणा गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला.
धन्यवाद शाश्वत. यानंतर विद्यालयाचे गीत मंचन संत गाडगे बाबांचे आवडते भजन सादर करणार आहे.
सादर करीत आहे ते माझ्या मागे सर्वांनी म्हणायचे. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. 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 देवकी नंदन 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 गोपाला देवकी नंदन गोपाला. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. देवकी नंदन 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 गोपाला देवकी नंदन गोपाला. गोपाला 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 गोपाला देवकी नंदन गोपाला. देवकी नंदन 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 गोपाला देवकी नंदन गोपाला. गोपाला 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 गोपाला देवकी नंदन गोपाला.
आता आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे वळूया. मी माझी वर्गमैत्रीण कु- कुमारी धनश्री राजवंशीकडे आभार प्रदर्शनाची जबाबदारी सोपवते.
विद्यार्थी मित्रांनो, आज वीस डिसेंबर थोर संत समाज सुधारक कीर्तनकार संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी. या प्रसंगी उपस्थित मराठा हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री थोरात सर, उपमुख्याध्यापक श्री ठाकरे सर, पर्यवेक्षक श्री पर पवार सर यांनी उपस्थित राहून आम्हा विद्यार्थ्यांचे कौतुक केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच तुम्ही सर्व लहान विद्यार्थी मित्रांनी हा कार्यक्रम शांततेत ऐकला. कला शिक्षकांनी छान फलकलेखन केले. आपल्या विद्यालयाचे गीत पिंच यांनी छान भजन सादर कर केले. कुमार क्रांती ठाकरेने छान सूत्रसंचलन केले. कुमार वेदांत वलवेने सविस्तर मनोगत व्यक्त केले. सांस्कृतिक समितीने आमच्या पाचवी गच वर्गाला हा कार्यक्रम सादर करण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते व सन्माननीय मुख्याध्यापक श्री थोरात सर यांच्या परवानगीने आजचा हा कार्यक्रम इथे संपन्न झाला हे जाहीर करते. धन्यवाद.